गांधी घराण्याचा वारंवार विरोध राहिला आहे हे पूर्ण पुराव्यासहित ज्यावेळेस जगासमोर मोदीजींनी आणलं, त्यामुळे काँग्रेस पार्टी अशा प्रकारे आता नाटक करण्याचं काम करते आहे. खरं म्हणजे याच काँग्रेस पार्टीने कधीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ दिलं नाही, जाणीवपूर्वक त्यांना पाडलं. आणि एवढंच नाही तर अगदी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं त्या इंदू मिल, तिथे इंदू मिलच्या जागेवर स्मारक व्हावं याकरता इतके वर्ष आंदोलनं करावी लागली, पण सुईच्या टोका एवढी जमीन देखील काँग्रेसच्या सरकारने दिली नाही. पण मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर आणि मी मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्याकडे गेलो, तीन दिवसामध्ये दोन हजार कोटी रुपयाची जमीन ही राज्य सरकारला दिली आणि आता त्या ठिकाणी स्मारक होत आहे. लंडनमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब शिकले त्या ठिकाणी ते घर लिलावात निघालं होतं. काँग्रेसच्या सरकारकडे अनेक संघटनांनी मागणी केली की हे घर लिलावात करू जाऊ देऊ नका, त्यांनी लक्ष दिलं नाही. पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर ते घर आम्ही घेतलं. महू असो, दीक्षाभूमी असो, अलीपूर रोड असो, प्रत्येक ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम हे मोदी सरकारने आणि भाजपने केलेलं आहे. काँग्रेसला फक्त त्यांचं नाव वापरायचं आहे आणि त्यांचं नाव वापरून राजकारण करायचं आहे, मात्र कुठलाही सन्मान हा कधीही त्यांना काँग्रेसने दिलेला नाही. भारतरत्न देखील काँग्रेसने दिलेला नाही, हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
हिंदी हिंदी में बताइए सर.
सुप्रिया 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 सुळे सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे म्हणतात.
देखिए, कांग्रेस पार्टी ने पहले तो इस बात की माफी मांगनी चाहिए कि गृह मंत्री अमित शाह जी का जो पूरा बयान था उसको आधा काटकर उन्होंने उस पर राजनीति की, संसद का भी समय उसमें खराब किया. अब जनता में भी झूठी बातें लेकर वो जा रहे हैं. परिस्थिति ऐसी है कि संसद में भाषण के दरमियान आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने जिस प्रकार से कांग्रेस को एक्सपोज किया, कैसे कांग्रेस ने और नेहरू जी, इंदिरा जी, राजीव जी से लेकर सोनिया जी तक, राहुल जी तक, कैसे लगातार कांग्रेस पार्टी ने और उसके नेताओं ने संविधान का अपमान किया, आरक्षण को नकारा, ये सारे एविडेंसेस उन्होंने देने के बाद एक प्रकार से कांग्रेस बौखलाई और बौखलाहट में इस प्रकार का काम कांग्रेस कर रही है. ये वही कांग्रेस है जिसने लगातार भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी का अपमान किया है, उनको संसद में चुनकर भी आने नहीं दिया और लगातार उनको नीचा दिखाया. यहां तक कि जहां उनका महापरिनिर्वाण हुआ वहां पर उनका स्मारक बने, इसके लिए बीसियों साल आंदोलन करना पड़ा, लेकिन एक इंच भी जमीन कांग्रेस सरकार ने नहीं दी. लेकिन मोदी जी की सरकार आने के बाद मात्र तीन दिन में दो हजार करोड़ रुपए की जगह भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के स्मारक के लिए मोदी जी ने दी. चाहे वो महू हो, चाहे दीक्षा भूमि हो, चाहे अलीपुर रोड हो, हर जगह जो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी की स्मृतियां हैं उनको संजोने का काम ये भारतीय जनता पार्टी ने, नरेंद्र मोदी जी ने किया है. और लंदन में जहां पर डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर पढ़े, वो घर एक प्रकार से लीलाव में जा रहा था और लगातार सारे के सारे आंबेडकर जी के अनुयायी ये कह रहे थे कि इसको सरकार ने खरीद लेना चाहिए, लेकिन कांग्रेस सरकार ने उसको सिरे से नकार दिया. हमारी सरकार आई तो हमने जाकर उस घर को खरीदा और वहां पर एक प्रकार से उनकी स्मृतियों को जागृत करने के लिए कई स्मृति चित्र वहां पर लगाकर एक उसको म्यूजियम में बदलने का काम हमने किया है. तो अगर आप देखें तो कांग्रेस का इतिहास ये बाबा साहब को नकारने का इतिहास है, उनका अपमान करने का इतिहास है, और बीजेपी का इतिहास ये संविधान के साथ और भारतीय और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के साथ रहने का हमारा इतिहास है.
सुप्रिया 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 ताईंनी म्हटलं की महाराष्ट्रात भीती वाटते राहायला बीड आणि परभणीच्या घटनांवरून.
मराठवाड्यामध्ये आठ हजार आठ हजार पाचशे
मला असं वाटतं की महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे. खरं म्हणजे प्रत्येक घटनेचं इतकं राजकीयकरण हे शोभत नाही. त्यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जाती जातीमध्ये विद्वेष तयार करायचा आहे, तेवढंच त्यांचं काम आहे.
आठ हजार एकशे आठ हजार पाचशे गावां आठ हजार पाच पाचशे गावांपैकी सहा हजार पाचशे गा एक हजार सहा हजार एकशे पन्नास गावांची अंतिम जी
उद्धव ठाकरे यांनी दिल्लीच्या चादर उद्धव ठाकरे यांनी अजमेरला चादर पाठवली.
आणेवारी.
आणेवारी आली आहे ती ओल्या दुष्काळाच्या दृष्टीने मागणी होत आहे.
असं आहे की आपल्या इथे स्टँडिंग आदेश आहे, त्यामुळे जी काही त्या ठिकाणी आणेवारी आली असेल त्या अंतिम आणेवारीच्या आधारावर आपल्या स्टँडिंग आदेशाप्रमाणे पुढची कामं होतात.
देवेंद्र, पालकमंत्री सुरेश सुरेश धस
सर बांगलादेश
सुटेल, सुटून जाईल.
म्हटले सर, वाल्मिक कराडला अटक करा, गुन्हा दाखल करा आणि बीडचं पालकमंत्रीपद तुम्ही घ्यावं.
सर बांगलादेश
सुरेश सुरेश धसांनी.
असं आहे की बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भात अजितदादा, मी आणि शिंदेसाहेब आम्ही ठरवू. त्या संदर्भात ते कोणी घ्यावं, कोणाला द्यावं हे आम्ही ठरवू. पण बीडमध्ये कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही.
Thank you
Uddhav Thackeray यांनी.
सर बांगलादेशच्या राज्य.
भाऊ, thank you भाऊ.